मिरज तालुक्यातील वड्डी येथे सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्सला मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने लावली आग आठ ते नऊ लाखांचे नुकसान मिरज तालुक्यातील वड्डी येथे मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेने खळबळ उडाली आहे वड्डी येथील सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानाला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे ही घटना मध्यरात्री अंदाजे अडीच वाजता घडली असून दुकानाचे मालक पीर पाशा अब्दुल्ला अजित पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या दुकानाच्या मागच्या बाजूने पत्रा चिकटून आत पेट्रोल टाकून आग लावण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला या आगीत दुकानातील किराणा माल कागदपत्रे तसेच इतर साहित्य जळून खाक झाले असून साधारणपणे आठ ते नऊ लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि अग्निशमक दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे काम तात्काळ सुरू केले पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला असून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे